ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. मावळ लोकसभेसाठी पनवेलच्या ग्रामीण भागात मतदानासाठी चांगला प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले. मतदान करण्यासाठी नागरिकांच्या रांगा दिसून येत होत्या. मात्र दुपारनंतर आलेल्या पावसामुळे काही मतदार घराबाहेर पडले नाहीत. ग्रामीण भागात मतदारांचा उत्साह दिसून आला. दुपारनंतर पाऊस सुरू झाल्याने मतदारांनी घरात राहणे पसंत केले. अनेक ठिकाणी बूथवर कार्यकर्ते ठाण मांडून होते. मतदारांना मतदान करण्यासाठी सांगत होते. ग्रामीण भागात मतदानासाठी मतदारांनी लांबच लांब रांगा लावल्या होत्या. सकाळीच मतदानावर जोर दिला असल्याने गाव भागात मतदानाची टक्केवारी समाधानकारक होती. आपण मतदान ज्या उमेदवाराला केले त्याच उमेदवाराला मतदान गेले की नाही यासाठी VVPAT machine प्रत्येक मतदान केंद्रामध्ये लावण्यात आल्या होत्या. वयस्कर नागरिक मतदान केल्यानंतर सरळ केंद्राच्या बाहेर पडताना दिसत होते. मात्र मतदान केंद्रातील अधिकारी देखील या VVPATची माहिती देताना दिसत नव्हते. ज्येष्ठ नागरिकांना या VVPAT मशीनबद्दल पुसटशी देखील कल्पना नसल्याचे यावेळी जाणवत होते. नवख्या मतदारांनी पहिल्यांदाच मतदान केल्याने ते मतदान करण्यासाठी कमालीचे उत्सुक होते. मतदान केल्यानंतरचे फोटो त्यांनी सोशल मीडियावर टाकले. मोबाईल फोन घेऊन जाण्यास प्रतिबंध केला जात होता. त्यामुळे मतदारांना आपला मोबाईल बाहेरच ठेवावा लागत असे. उन्हाचा तडाखा सहन करत मतदार मतदान केंद्र गाठत होते. मतदारांनी जास्तीत जास्त मतदान करावे यासाठी त्या त्या पक्षातील कार्यकर्त्यांचे शेवटपर्यंत प्रयत्न सुरू होते. काही मतदारांची यादीत नावे नसल्याने त्यांना मतदान करता आले नाही, तर काहींच्या नावात घोळ झाल्याने त्यांचा बराच वेळ वाया गेला. यावेळी मतदान केंद्रावर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. दुपारी 3:15च्या सुमारास जोरदार पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे मतदारांची त्रेधा तिरपीट उडाली. अनेक ठिकाणी नावांचा गोंधळ पाहावयास मिळाला. अनेक नागरिक, महिला, ज्येष्ठ नागरिक मतदान करण्यासाठी गेले होते. मात्र त्यांचे नाव यादीत सापडून आले नाही. त्यामुळे अनेकांनी संताप व्यक्त केला. एकीकडे शासन मतदान करण्यासाठी नागरिकांना प्रवृत्त करते, तर दुसरीकडे त्यांची नावे गायब झाल्याने मतदान करायचे कसे असा सवाल मतदारांनी केला. अचानक पावसाला सुरुवात झाल्याने वीज गायब झाली होती. त्यामुळे अनेक मतदान केंद्रावर देखील विजेची वेगळी व्यवस्था करण्यात आली नव्हती. त्यामुळे अंधारातच आणि मोबाईलच्या बॅटरीवर मतदान करावे लागले. यावेळी देखील केंद्रावर गोंधळ पाहावयास मिळाला. मावळ लोकसभेची निवडणूक सध्या पार पडत आहे, मतदान होत आहे. यावर्षी बारणे विजयी होतील की संजोग भिकू वाघेरे पाटील विजयी होतील, काय वाटतं आपल्याला?
ऑफकोर्स संजोग वाघेरे पाटीलच विजयी होणार आहेत, कारण गेल्या 2 टर्ममध्ये आपण बघितलंय की जे आप्पा बारणे नुसत्या गप्पा मारायचं काम करतायत, त्यामुळे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे फक्त गप्पा मारून काय विकास होत नाही. त्यामुळे तर प्रत्येकजण त्याला वैतागलेला आहे आणि प्रत्येक जणाला माहिती आहे, प्रत्येकजण सुजाण नागरिक आहे. जरी आपण किती ॲड केली, किती मीडियाचा वापर केला, तरी पण महत्त्वाचं हे आहे की आपण कोणाला विकास घडवून आणणार आहे. आणि नैनाचे जे प्रश्न आहेत ते खूप वर्षांपासून प्रलंबित आहेत, त्याच्यामध्ये आपण कधीही बारणेंना बघितलेलं नाही आहे. इवन लोकांना त्यांचा चेहरासुद्धा माहीत नाही आहे. नुसतं आपण प्रचार करून आणि बाकीच्या गोष्टींचा वापर करून काही होत नाही. त्यामुळे मला असं वाटतं ह्या वेळेला मशालीचं चिन्ह प्रत्येकजण मशालच देतील, मशाल चिन्हालाच वोट करतील याची मला पूर्ण खात्री आहे आणि प्रचंड बहुमत मिळवून आमचे संजोग वाघेरे पाटीलच विजयी होतील.
मावळ मतदारसंघाचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे हे भरघोस मताने निवडून येतील आणि हॅट्रिक साधतील, विजयाची हॅट्रिक साधतील.
महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे हे प्रचंड मताधिक्याने विजयी होतील आणि पनवेलमधून सर्वाधिक लीड घेतील असा, जसं आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या पनवेल मतदारसंघातून सर्वाधिक लीड घेऊन विजयी होतील.
माझं नाव सुधाकर गोविंद चोरगे, नेरेगाव. आपले उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांची निशाणी आहे मशाल. हे बहुमताने विजयी होतील आणि काहीतरी इतिहास घडवतील हे अशी आम्हाला अपेक्षा आहे.
मी बबन धोंडूकर, राहणार नेरे. आमचे उमेदवार संजोग भिकू पाटील हेच बहुमताने निवडून येतील.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आमची राजसाहेबांची सभा झाली. राजसाहेबांनी मोदींना बिनशर्त पाठिंबा दिला. त्यानुसार आम्ही पण महाराष्ट्र सैनिक श्रीरंग आप्पा बारणे यांनाच मतदान करून विजयी करणार. जय महाराष्ट्र. आणि बहुमतानेच विजयी होतील असे सर्व महाराष्ट्र सैनिक त्यांच्यासाठी पूर्ण जोमाने काम करू.
हॅलो, मी मेघनाथ नारायण मस्कर, नेरे. आमचे उमेदवार संजय भिकू वाघेरे पाटील यांची निशाणी मशाल आहे, तरी हे बहुमताने, प्रचंड मताने विजय होतील अशी आम्हाला 100% खात्री आणि यावेळी खरोखर बदल घडून येईल अशी आमची खात्री आहे.